नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्याही घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे का? अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरात कुठे ठेवावी, कशी ठेवावी, मूर्ती कशी आणावी, तुमच्या देवघरात मूर्ती नसेल तर तुम्ही कधी आणावी, फोटो असेल तर फोटो कुठे लावावा, मूर्ती धान्यात ठेवावी का, धान्यात कोणत्या ठेवावी, या संपूर्ण विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अन्नपूर्णा देवीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तुम्हाला जर का काही प्रश्न असतील, अन्नपूर्णा देवीविषयी काही प्रश्न असतील तर बघा तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सर्वात अगोदर तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. घरात प्रत्येकाच्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते. अन्नपूर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली गेली आहे. देवी अन्नपूर्णेची मूर्ती लावल्याने सुख समृद्धी मिळते. आपल्या हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष महत्त्वाचे स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धान्याने भरलेले राहते. बघा, तुम्ही जर का अन्नपूर्णा देवीची पूजा करत असाल तर बघा तुमच्या घरात धन, धान्य आणि अन्न कधीच कमी पडत नाही. ज्यांच्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल त्यांनी आवर्जून देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना करून तिची पूजा करावी. धर्म ग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. मात्र घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवावी हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तुमच्या देवघरामध्ये जर का अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर बघा ती तुम्ही स्वतः खरेदी करू शकतात. ती कोणी दिलीच पाहिजे, कोणी माहेराहून आणलीच पाहिजे असं काही नाही. तुम्ही स्वतः ती मूर्ती खरेदी करू शकतात. मूर्ती कोणत्याही धातूची खरेदी करू शकतात, पितळेची खरेदी करू शकतात, चांदीची खरेदी करू शकतात. आता मूर्ती खरेदी करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती भरीव असावी.
पोकळ देवांच्या मूर्त्या देखील विकत मिळतात, तर पोकळ देवांची मूर्ती कधीही आपल्या देवघरात ठेवू नये. तर कुठल्याही देवीची मूर्ती घेताना ती भरीव असावी. मूर्ती छोटी असली तरी चालेल, परंतु ती भरीव असावी. आपल्या अंगठ्या एवढी मूर्ती आपण घेऊ शकतो. म्हणजेच तुम्ही छोट्या साईजपासून ते तीन इंचापर्यंतची मूर्ती तुम्ही घेऊन त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरात करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही असलीच पाहिजे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीशिवाय आपलं देवघर हे अपूर्णच असतं. तुम्हाला जर का अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करून आणायची असेल तर तुम्ही ती मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला खरेदी करू शकतात. याशिवाय दिवाळीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी, नवरात्रीमध्ये, पाडवा, अक्षय तृतीया अशा शुभ दिवशी तुम्ही या मूर्तीची खरेदी करू शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती विकत आणताना घरातनं थोडेसे धान्य तुम्ही घेऊन जायचे आहे. थोडेसे तुम्ही तांदूळ घेऊन जाऊ शकतात. तुम्हाला अन्नपूर्णा देवी आणताना तुम्हाला ती धान्यात टाकून आणायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही आपल्याला अशीच बॅगेत टाकून आणायची नाही, तर तुम्ही थोडंसं धान्य वाटीत घेऊन जा, डब्यात घेऊन जा, त्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि मगच तुम्हाला ती घरात आणायची आहे. आता वास्तुशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये कुठे ठेवायची, तर बघा आपल्या देवघरामध्ये आपण शिवलिंग ठेवत असतो. आता ही शिवलिंग आपण उत्तर दिशेला ठेवत असतो आणि या शिवलिंगाचा निमुळता भाग आपण उत्तर दिशेला करत असतो. तुम्हाला जर का माहिती नसेल तर बघा, आपण शिवलिंग ठेवल्यानंतर शिवलिंगाच्या बाजूला आपण कोणतेच देव ठेवत नाही. म्हणजे बघा, जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेला शिवलिंगाचा निमुळता भाग असतो आणि त्या बाजूला कोणतेच देव आपण ठेवत नाही. तर शिवलिंगाच्या निमुळत्या भागाच्या विरुद्ध बाजूला म्हणजेच दक्षिण दिशा जी असेल त्या बाजूला शिवलिंगाच्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. कारण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला किंवा हे पार्वतीचंच रूप असल्याने आपल्याला ती शिवलिंगाच्या बाजूला ठेवायची आहे. देवी अन्नपूर्णेची प्रतिमा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतात. देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव कुटुंब राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला ठेवणे शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवता येईल.
यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि कुटुंबात सुखशांती नांदते. आपल्यातील अनेकांच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही असतेच. या अन्नपूर्णा देवीला आपण मान दिल्यास ती देवी आपल्याला चांगले फळ देते. अन्नपूर्णा देवी म्हणजे माता पार्वतीचे रूप. ज्यावेळी पृथ्वीवर सगळीकडे अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली त्यावेळी माता पार्वतीने पृथ्वीवर अन्नपूर्णा देवीचं अवतार घेऊन हे संकट दूर केले होते. अन्नपूर्णा देवी म्हणजे एक प्रकारे अन्न आणि पाणी यांची देवता. फार पूर्वीच्या काळात मुलींचे कन्यादान करताना माहेरकडची माणसे ही आपल्या मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती द्यायचीच अशी प्रथा आणि परंपरा होती. आणि ती नववधू पतीच्या घरात म्हणजेच सासरच्या घरात प्रवेश करताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती सोबत घेऊन प्रवेश करायची. देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती कशी ठेवावी तर बघा, आपल्या देवघरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही फक्त अंथरलेल्या वस्त्रावर कधीच ठेवू नये. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्या देवघरात कधीही तांब्याच्या किंवा पितळेच्या वाटीमध्ये ठेवावी किंवा तुम्ही चांदीच्या वाटीमध्ये ठेवू शकतात. अगदी यातील कोणतीच वाटी नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील स्टीलच्या वाटीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकतात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती वाटीत ठेवताना तुम्हाला वाटीमध्ये भरून तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना हे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तुम्ही वाटीमध्ये भरून तांदूळ घ्या, यावर हळदी कुंकू ठेवा आणि यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या हातामध्ये एक पळी असते. ही पळी तुम्ही तांदळात बुडवून ठेवू शकतात किंवा ह्या पळीवर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ घेताना हे नेहमी अखंड घ्यायचे, तुटलेले तांदूळ वापरायचे नाहीये. तुम्ही तांदळाऐवजी तुम्ही गहू देखील ठेवू शकता. असं नाही की तांदूळच ठेवले पाहिजे, परंतु तांदूळ हे शुक्राशी संबंधित असतात आणि शुक्र ग्रह शुक्र ग्रह हा आपल्या संपत्तीची, धनाशी संबंधित असतो आणि म्हणूनच आपण अन्नपूर्णा देवी ठेवताना वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहे, यावर हळदी कुंकू टाकून यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. आता हे तांदूळ आपल्याला कधी बदलायचे असतात तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला या वाटीतील तांदूळ बदलू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक विशिष्ट दिवशी म्हणजे बघा नवरात्र असेल, अष्टमी असेल किंवा पौर्णिमा असेल, या विशिष्ट तिथीला देखील तुम्ही तांदूळ बदलू शकतात किंवा तुम्ही गुरुवारी देखील हे तांदूळ बदलू शकतात. आता हे तांदूळ बदलल्यानंतर आपल्याला वाटीतले तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि ह्या वाटीमध्ये तुम्हाला दुसरे तांदूळ ठेवायचे आहे. पुन्हा तुम्ही ती वाटी स्वच्छ करून घ्या, यामध्ये तांदूळ ठेवा, त्यावर हळदी कुंकू टाकून तुम्हाला पुन्हा यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे.
आता आपण वाटीतले जे तांदूळ काढले आहेत हे तांदूळ आपल्याला थोडे तांदूळ आपण घरामध्ये जिथे तांदूळ भरून ठेवतो, ज्या डब्यात तांदूळ भरून ठेवतो किंवा जिथे तांदळाचा साठा असेल त्यामध्ये थोडे थोडे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे. काही तांदूळ तुम्ही तुमच्या टेरेसवर किंवा घराच्या बाहेर पक्ष्यांना खायला घालू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला हे तांदूळ वापरायचे आहे. यातील काही तांदळाचे दाणे तुम्ही घरात भात करत असताना त्यात वापरू शकतात. फक्त नॉनव्हेज करताना जो भात करतो त्यात वापरायचे नाही, तर इतर वेळच्या भातामध्ये थोडेसे तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहे. बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीही आपल्याला जमिनीवर ठेवायची नाही, तर ती आपल्याला एका वाटीत तांदूळ भरून ठेवून त्यामध्ये ठेवायची आहे. तुमच्याकडे पितळेची किंवा चांदीची वाटी नसेल तर तुम्ही अगदी स्टीलची वाटी आणून ती त्यामध्ये तुम्ही ही मूर्ती ठेवू शकतात. अन्नपूर्णा देवी ही धनधान्याची देवी असल्यामुळे ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असलीच पाहिजे. तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही ती अक्षय तृतीयेला, पाडव्याला किंवा इतर शुभ दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करून आणू शकतात आणि तिची स्थापना तुम्ही घरात करू शकतात. अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणल्यानंतर तुम्हाला तिची स्थापना करायची आहे. तुम्ही तिला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मंत्राचा जप करू शकतात, स्तोत्राचा जप करू शकतात. पंचामृत घातल्यानंतर स्वच्छ पाणी घालून या मूर्तीला स्वच्छ पुसून तुम्ही तिची स्थापना तुमच्या देवघरात करू शकतात. त्याचप्रमाणे विशिष्ट दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी, अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व असतं. त्या दिवशी धनत्रयोदशीला प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्ही तांदळाने अर्चन करायचं आहे. जसं आपण श्रीयंत्रावर कुंकवाने अर्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला तांदळाने अर्चन करायचं आहे. आता हे अर्चन करताना तुम्ही या दिवशी या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या किंवा या पाण्याने अभिषेक घालून घ्या. अभिषेक घातल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्या आणि या मूर्तीला एका वाटीत किंवा एका डिशीमध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर ठेवा. मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि यानंतर आपल्याला देवीचा कोणताही मंत्र म्हणत ह्या देवीचा म्हणजे ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णे देव्यो नमः असा मंत्र म्हणत तुम्हाला एका वाटीत तांदूळ घ्यायचे आहे आणि तुमच्या एका मुठीत तांदूळ घेऊन या मुठीने तुम्हाला हे तांदूळ अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरून तुम्हाला सोडायचे आहे. असं तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत तांदळाने अर्चन करायचं आहे. त्याचप्रमाणे हे अर्चन करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या दिवशी ही अन्नपूर्णा देवी संपूर्ण दिवसभर या डिशमध्ये या तांदळामध्येच ठेवायची आहे आणि नं दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा कराल त्यावेळेस तुम्हाला या डिशीतले तांदूळ तुम्हाला काही वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला देवीला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तांदळाने अर्चन करायचं आहे. यामुळे अन्नपूर्णा देवी ही आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या घरात कधीच अन्नधान्याचा कमतरता पडत नाही, अन्नधान्याचा साठा कधीच कमी पडत नाही आणि आपल्या घरात आपण जे दररोज जेवण बनवतो ते आपल्याला कधीच कमी पडत नाही. म्हणजे आपण बनवलेलं जेवण हे आपल्या सर्वांना पुरून ते शिल्लक राहत असतं आणि म्हणूनच आपल्या घरात आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तांदळाने अर्चन करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा पौर्णिमेला ज्यावेळेस देवीला तुम्ही अंघोळ घालता त्यावेळेस तुम्हाला अकरा वेळा ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णे देवो नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला पाण्याने देवीला अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी एका कलशामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं कुंकू टाका आणि ह्या कुंकू मिश्रित पाण्याने तुम्ही देवीला अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला देवीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला देवीचं नाव घेऊन तुम्हाला ह्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा कलशातील पाणी संपेपर्यंत तुम्ही ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणत देखील तुम्ही जप करत अभिषेक घालू शकतात. यामुळे अन्नपूर्णा देवीचा आपल्यावर अखंड कृपा आशीर्वाद राहतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील काही माहिती सांगायची राहिली असेल, तुमच्या काही इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा इतर कोणत्याही देवांच्या मूर्त्या घेताना त्या कधीही पोकळ नसाव्यात, त्या भरीव घ्यायच्या आहे. जर का तुमच्या देवघरात कोणत्याही देवीची मूर्ती पोकळ असेल तर तुम्ही ती बदलू शकतात, तुम्ही त्याचं विसर्जन करू शकतात. विधिवत पद्धतीने विसर्जन करून तुम्ही त्या देवतांची मूर्ती तुम्ही भरीव घेऊ शकतात. ज्यांनाही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घ्यायची असेल त्यांनी आवर्जून या अक्षय तृतीयेच्या दिवशी ती घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.